सिडको परिसरासह सातपूर भागातील श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी श्री स्वामींच्या आणि गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या दर्शनाचा सुवर्णयोग घडवून आणला आहे. पवित्र श्रावण मासाच्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि माजी नगरसेविका हर्षा बडगुजर यांच्या वतीनं भव्य महासत्संग सोहळा पाटील नगरच्या राजे शिवछत्रपती क्रीडांगणावर आयोजित करण्यात आला होता. या महासत्संग सोहळ्याला अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे शिल्पकार, दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. महासत्संग सोहळ्याच्या सुरुवातीला गुरुमाऊलींचं आगमन होताच बडगुजर कुटुंबियांच्या वतीनं गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे औक्षण करण्यात आले. तसेच सुधाकर बडगुजर आणि हर्षा बडगुजर यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देत गुरुमाऊलींचं स्वागत केलं. या महासत्संग सोहळ्याला माजी आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, DG Suryavanshi, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, ग्रामीण जिल्हा प्रमुख जयंत दिंडे, माजी नगरसेविका रत्नमाला राणे, शीतल भामरे, संजय भामरे, सुभाष गायधनी, देवा जाधव, सुनील पाटील, निलेश साळुंखे, रमेश उघडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि श्री स्वामी समर्थ भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुधाकर बडगुजर यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचंही स्वागत करण्यात आलं. शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते यांनी या महासत्संग सोहळ्याला शुभेच्छा दिल्या.
हर्षदाताई बडगुजर यांचे आभार मी या ठिकाणी निश्चितपणे मानेल. हर्षदाताई ज्या पद्धतीने सेवा करतात त्या मी फार जवळून बघितलेलं आहे. सुधाकर भाऊ बडगुजर तर आहेत, पण घरची खरी लक्ष्मी कोण असेल या बडगुजरांची, तर ते हर्षदाताई बडगुजर. आणि म्हणून तसं सेवेकरी म्हणून मी मोरेदादांपासून लहानपणीपासून त्या ठिकाणी या सेवेकरांनिमित्त तिथं जोडलेलो आहे. मी परवा दिवशी पण माऊलींचा आशीर्वाद त्या ठिकाणी घेऊन आलो.
ते आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर आणि हर्षदाताई बडगुजर. खरं तर माझ्यासाठी सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी आज ही खरंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज सोन्याचाच क्षण म्हणावा लागेल, कारण जे माऊली समाज रक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी आणि अनेक शोषित कुटुंबासाठी काम करतात, ज्यांना आम्ही व्हिडिओ ट्यूबवरती, यूट्यूबवरती बघितलं होतं आणि ज्यांचं कार्य हे अफाट आहे, आज साक्षात त्यांनी माझा सत्कार केलाय, म्हणून माझ्या जीवनाचं सार्थक झालंय असं मला आज या ठिकाणी वाटतंय.
तर शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी या महासत्संग सोहळ्याचे प्रास्ताविक केले.
हे दोघं एकमेकाला पूरक आहेत. देव, देश, धर्म टिकला तर मला असं वाटतं मानव धर्म टिकेल आणि मानव धर्म टिकवण्यासाठी असे संतांची गरज असते. राष्ट्रीय संत अनेक होऊन गेले. संत गाडगे महाराज झाले, संत तुकडोजी महाराज झाले, संत ज्ञानेश्वर झाले, संत तुकाराम महाराज झाले. माऊली, आम्ही आपल्याला राष्ट्रीय संत म्हणून आम्ही बघतोय आणि तुमचं कार्य हे असंच अविरतपणे पुढे चालत राहो, हे आमच्याकडनं निश्चितपणाने आदर्श घेण्यासारखं आहे. सृष्टीचा समतोल साधायचा असेल तर मानव धर्म टिकवणे गरजेचं आहे आणि मानव धर्म टिकवण्याचं काम माऊली आपण करता आहात. माझ्या पाठीवर आहे, माझ्या पत्नीच्या पाठीवर आशीर्वाद आहे, परंतु ह्या परिसरामध्ये जो सामाजिक आणि जो सांस्कृतिक समतोल साधलेला आहे तो निश्चितपणाने अप्रतिम आहे. विकासाच्या कामामध्ये, नागरिकांची सेवा करण्याच्या कामामध्ये अनेक या ठिकाणी प्रकल्प मोठे मोठे मंजूर केलेत आणि मंजूर केलेल्या प्रकल्पामध्ये अनेक नागरिकांना त्या ठिकाणी समाधान व्यक्त झालेलं आहे. मी त्या प्रकल्पाचा या ठिकाणी उहापोह करणार नाही, कारण सर्वांना माहिती आहे. काही समुंदर की लहरों से डर के कभी नौका पार नहीं होती, माऊली का हाथ जिसके सर पर है उसकी कभी हार नहीं होती. एवढंच आशीर्वाद आपल्या पाठीशी असू द्या. आशीर्वाद आपल्या पाठीशी असला तर निश्चितपणे आपण लढ सांगा, लढायची तयारी आहे. निश्चितपणाने आशीर्वाद आपले असावे.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश्वर गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी श्रावण मासाचे महत्त्व उपस्थित यांना समजावून सांगितले.
आमच्या सर्व भारतीय माता भगिनी त्या नागदेवांची चित्र लावून त्यांचं अनन्यसाधारण महत्त्व, शेतकऱ्याचा मित्र खरा सर्प आहे, तो व्यवस्थितरित्या शेतकऱ्यांपर्यंत त्या निमित्तानं पोचलं पाहिजे. त्याला प्रतिशनिवारी आघाड्याची माळ आपण घालतो, फुलं बिलं कुणी वाहत नाही, परंतु या कृषीप्रधान देशामध्ये पूर्वाश्रमी या श्रावण महिन्यात शेतीची आंतरमशागतीची कामं चालायची आणि चुकून दुर्दैवानं एखाद्या व्यक्तीला सर्पदंश झाला तर त्याच्या जवळच ते औषध असायचं, पायाजवळ असायचं. म्हणून या निसर्गाला आपण जी वनस्पती नागदेवतेला लावतो ती काही लावावी लागत नाही, आघाडा नावाची, ती आपोआप उगते. त्याचं स्मरण म्हणून प्रति शनिवारी त्याची माळ करून त्या नागदेवतेला का अर्पण करत असो, एक शास्त्रीय किंवा वैज्ञानिक आध्यात्मिक कारण असू शकेल. कुणालाही सर्प त्यावेळी चावला, त्या आघाड्याचं मूळ पाण्यात घासून त्या दंशाच्या जागेवर लावल्याबरोबर 1 ते 1.5 मिनिटात ते विष उतरायचं आणि उतरत. त्याची ओळख आध्यात्मिक सणांमधून, पारंपरिक उत्सवांमधून पुढच्या पिढ्यांपर्यंत कळावी म्हणून आपण हे सणवार का करतो, त्याचं मुख्य हे कारण असावं.